बऱ्हाणपूर लुटून झाल्यानंतर त्याची बहुतांशी लूट ही वाटेमध्ये साल्हेरच्या किल्ल्यावर ठेवायची असं नक्की झालं. परत फिरण्यासाठी धरणगाव चोपड्याची वाट सोयीची होती. हंबीर मामा आणि शंभूराजे गटागटाने ती लूट घेऊन धरणगावच्या वाटेनं निघाले होते. मध्यरात्र कधीच उलटून गेलेली होती. अतिप्रवासानं माणसांसोबत जनावरांची देखील खूप दमछाक झालेली होती, कारण त्या घोड्यांच्या पाठीवर माणसासोबत त्या लुटीचा माल देखील होता. पहाटेपर्यंत राजांना पुढचा पल्ला गाठायचा होता. तेव्हा मानाजींची नजर बाजूच्या डोंगर रांगांमधील दोन उंच सुळक्यांकडे गेली. ते राजांना म्हणाले, हा समोरचा वणीचा सप्तशृंगी मातेचा डोंगर आहे. पलीकडे दिसत आहे ते टोक मार्तंडेय डोंगर आहे. शंभूराजांची लगेचच घोड्यांचा लगाम खेचला. तेव्हा शंभूराजे म्हणाले, बाकीची पथकं पुढे जाऊ द्या, आपल्यासोबत हजार दीड हजार घोडे असले तरी ठीक आहे. तेव्हा मानोजी राजांना म्हणाले, आता ह्या इतक्या रात्रीचं कुठे जायचं? थोडंसं भांबावून गेलेल्या अवस्थेत त्यांनी राजांना विचारलं, कुठे म्हणजे देवीच्या दर्शनाला जायचं. बऱ्हाणपूरवरनं निघताना आम्ही देवीचा मनातून धावा केला होता. आता देवीला ओलांडून पुढे कसं जायचं? तेव्हा मानोजी म्हणाले, ऐका राजे, उशीर होईल. देवीच्या दर्शनाला काय आपण पुन्हा येऊ. नको, पुन्हा येणं नको. आता आलो आहे तर आता लगेच जाऊ. पण राजे, हा समोरचा कडा चढण्या उतरण्यातच अख्खी रात्र जाईल, मानाजींनी सांगितले. अहो असू द्या, चांगलं यश आणि चांगले आशीर्वाद हे कष्टाच्या मार्गानेच मिळत असतात, ते काही सहजासहजी मिळत नाहीत. पुढे जाणारी सर्व पथके कवी कलशासोबत पुढे निघून गेली. आपल्यासोबत दीड हजार सैन्य घेऊन शंभूराजे समोरचा कडा चढून वर गेले. तिथे सप्तशृंगी गडावरील एक मोकाली पराठा पथक जागेच होते. राजे देवीच्या दर्शनाला येतील म्हणून तिथला ठाणेदार हा जागाच होता. मार्तंड डोंगरावरील गस्तवाले सुद्धा जागसूदच होते. सप्तशृंगी मातेचं छोटेसं मंदिर गडाखाली उभं होतं. खाली मोकळ्या आणि सपाट जागेवरती पुजाऱ्यांची काही घरे होती. तिथल्या मशालीच्या उजेडातच राजे समोरच्या कड्याची वाट चालू लागले. रस्ता खूपच रुंद आणि खडा होता. दोन्ही बाजूला करवंदीच्या गच्च झाड्या होत्या. एकाच मनुष्यानं जाणे इतकी ती अरुंद वाट होती. घोडी थांबवून राजे झपाझप त्या वाटेनं चालू लागले. त्यांच्यासोबतच गुरव, पुजारी आणि पाठोपाठ स्वार निघाले. गडाच्या मध्यभागी सप्तशृंगी देवीचे ते छोटेसे देऊळ होते. त्या देवळाच्या दारातच चाफ्याची झाडं होती. राजे दर्शनाला येणार हा सुगावा तेथील गरिबांना लागला होता. ते तिथे दाटीवाटीनं उभे होते. त्यांच्यासोबत तिथे चार पाच फकीर देखील हातामध्ये करवंटी घेऊन बसले होते. आत दर्शनाला जाण्यापूर्वी राजे तिथे थांबले. खंडू बल्लाळ यांच्या हातामध्ये मोहरांची थैली होती. त्यामध्ये हात घालून ते त्या मोहरा काढून त्या भिकाऱ्यांच्या ताटलीत आणि फकीरांच्या कटोरीमध्ये टाकू लागले. इतक्यात दीन दीन असा आवाज ऐकू आला.
इतक्यात त्या फकीराच्या वेशाखाली लपलेल्या पठाणांनी आपल्या काही तलवारी बाहेर काढल्या. मारो मारो असं म्हणत ते पठाण शंभूराजांच्या अंगावरती तुटून पडले. तशी लगेचच राजांनी आपल्या कमरेतली तलवार उपसली. तेही अगदी त्वेषानं पुढे झाले. ते पाच फकीरांच्या वेशातील पठाण राजांच्या अंगावरती धावून गेले. शंभूराजे मात्र ती नंगी तलवार दानपट्ट्यासारखी नाचवत सगळ्यांना प्रतिकार करत होते. त्या दोन पठाणांच्या तलवारीचे काही वार राजांच्या खांद्यावरती पडले. तसा राजांच्या भरजरी वस्त्राचा फडा उडाला आणि खनकन असा आवाज झाला. ते अंगावरचे चिलखत आणि डोईवरचा टोपच त्यांच्या मदतीस आला. आता झटापट सुरू झाली. राजांनी बघता बघता तिघांना लोळवलं. चौथ्याच्या खांद्यावरती राजांनी तलवारीनं असा फटका मारला की त्याचा हातच खाली गळून पडला. इतक्यात अंधारात चाफ्याच्या झाडावर लपलेल्या त्या पाचव्या पठाणानं शंभू महाराजांच्या पाठीवरती झेप घेतली. तो पठाण शरीर यष्टीनं अतिशय भक्कम असा होता. त्यानं आपला सर्व जोर लावून शंभूराजांना तसेच खाली खडकावरती रेटत होता. तो राजांना आपल्या अंगाखाली घेऊन दाबण्याचा प्रयत्न करू लागला. खडकावरती घसरल्यामुळे राजांच्या कोपराचे कातडे निघाले. राजांचे सहकारी पुढे धावले आणि त्या पठाणाला ढकलण्याचा प्रयत्न करू लागले. पण त्यानं राजांना अशा प्रकारे दाबलं होतं की त्यामुळे शंभूराजांचा श्वास कोंडला गेला होता. ते कसे तरी पुढे सरकले. त्यामुळे त्यांचा उजवा हात मोकळा झाला. लगेचच त्यांनी आपल्या कमरेचा जांभिया काढला. शिताफीनं त्यांनी त्या पठाणाचा कोथडाच बाहेर काढला. त्या पठाणाचे पोट फाडत तो जांभिया गळ्याजवळून बाहेर आला. तेव्हा त्या बलाढ्य पठाण बाजूला कोसळला. लगेचच शिपायांनी बाजूच्या झऱ्याचे पाणी आणले. राजांनी ते पाणी प्याले आणि वस्त्र ठीकठाक केले. खंडू बल्लाळ म्हणाले, राजे, काळ आला होता पण वेळ नव्हती आली. त्यावरती शंभूराजे हसले. ते म्हणाले, सप्तशृंगी मातेनं आज आगळे वेगळे दर्शन द्यायचे ठरवले होते. आपण बचावलो ते मातेच्याच आशीर्वादानं. राजे मंदिरात गेले, पूजा केली. त्यानंतर कितीतरी वेळ राजे सप्तशृंगी मातेच्या त्या पाषाण मूर्तीकडे पाहत होते. मातेच्या डोळ्यांकडे समाधानानं पाहत होते. राजे तो कडा उतरू लागले. आता अंधार कमी होऊ लागला होता. सूर्याची किरणे सर्वत्र पसरू लागली होती. डोंगर देखील आता स्पष्ट दिसू लागले होते. तो मार्कंडेय डोंगराचा कडा देखील आता स्पष्ट दिसू लागला होता. ते जटाधारी मार्कंडेय ऋषी जणू राजांना आशीर्वाद देण्यासाठी तिथे अवतरले होते. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय सप्तशृंगी माता.